आपल्यासोबत उद्योगमंत्री Uday Samant सुद्धा आपल्यासोबत जोडले जातात, त्यांच्याही आपण खरं तर प्रतिक्रिया इथे घेणं मला खूप महत्त्वाचं वाटतं. कोकणाची लढत खूप महत्त्वाची आहे आणि Uday Samant यांच्याशी बोलल्याशिवाय ही चर्चा आपण सुरुवात करणं खरं तर खूप गरजेचं राहील. सामंत साहेब, सुरुवातीला असं होतं की कोकणात नक्की कोण लढतं इथपासून सुरुवात होती. अर्थात तुमचे बंधू पण त्याच्यामध्ये खूप इच्छुक म्हणून त्यांचं नाव येत होतं आणि बऱ्याच घडामोडी मधल्या काळात यायच्या, कधी ते सोबत राहणार की राहणार नाहीत किंवा मदत करणार करणार नाही. आता हे सगळं मागे पडले, निवडणुकीचा टप्पा आहे. पण कशा प्रकारे तुम्ही बघतात, शिवसेनेची ताकद एकेकाळी कोकणात राहिलेली होती आणि आता असा प्रश्न उपस्थित केला जातो की शिवसेनेचं मुळात तिथे दोन्ही जिल्ह्यांमध्ये तुमच्या शिवसेनेचं तिथे एकही उमेदवार नाही, तेव्हा तळ कोकणातनं शिवसेना पूर्णपणे तिथं नाहीशी झाली अशी तक्रार केला करण्यात येते. कसं बघता तुम्ही या सगळ्या घडामोडींकडे?
एक पहिली गोष्ट आहे की मी आत्ता Ratnagiri शहरामध्ये आहे. म्हणजे आपण जर वस्तुस्थिती पाहिली आत्ताची आत्ताची दहा वाजून पस्तीस मिनिटाची, तर Ratnagiri शहरामध्ये महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे, आठ पॉईंट सत्तावीस टक्के. मी माझं मतदान हे ग्रामीण भागामध्ये आहे. मी Ratnagiri शहरापासून जवळजवळ बावीस किलोमीटरवर माझं गाव आहे आणि तिथे मी आता मतदान करून आल्यानंतर मी जो रिव्ह्यू घेतलाय, आपण पण आपल्या सर्वेना हा जर रिव्ह्यू घेतला तर बरं राहील की जी बारा पंधरा गावं आहेत हायवेवरची, त्या हायवेवर पंच्याहत्तर टक्के ठिकाणी महाविकास आघाडीचा बूथ देखील लागलेला नाही.
बरं,
त्याच्यामुळं ही निवडणूक मी असं म्हणतो की उमेदवारांमधली ही निवडणूक नाही आहे, ही निवडणूक नरेंद्र मोदी साहेब विरुद्ध राहुल गांधी अशी निवडणूक आहे. आणि राहुल गांधी हे देशाचे पंतप्रधान कधीच होऊ शकत नाहीत आणि ते होणार नाहीत, ही मानसिकता ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत आहे. आणि म्हणून नारायणराव राणेंना फार मोठं मताधिक्य Ratnagiri सिंधुदुर्गातनं मिळेल याच्याबद्दल अजिबात शंका नाही. आणि सगळं मगाशी जो आपण उल्लेख केलात की माझ्या बंधूंचा ते नक्की इच्छुक होते, परंतु त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून, हॅलो,
हो, कंटिन्यू करा, कंटिन्यू करा, तुमचा आवाज येतोय मला.
मोठे मोठे बंधू इच्छुक होते, परंतु त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून स्वतः ते प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की Ratnagiri, संगमेश्वर, चिपळूण हा जो भाग आहे तो नक्कीच मताधिक्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या तोडीचा राहील आणि नारायणराव राणेसाहेब फार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आणि आजचं दुसरं एक वातावरण मी आपल्याला सांगतो Ratnagiri शहरातलं, आपण जरी माहिती घेतली तरी आपोआप तरुणाई म्हणजे अठरा ते तीस वयोगटातली जी तरुणाई आहे त्यांनी सकाळी सात वाजल्यापासूनच मतदान केंद्रावर रांगा लावलेल्या होत्या आणि त्याच्या पुढे जाऊन सत्तर वर्ष क्रॉस केलेले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी सुद्धा उन्हाचा त्रास होऊ शकतो म्हणून मोठ्या मोठ्या रांगा लावलेल्या होत्या. आणि बाहेर आल्यानंतर आपण जो रिव्ह्यू घेतलेला आहे तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे हा जो ट्रेंड दिसतोय तो अतिशय महायुतीच्या निमित्तानं अतिशय चांगला दिसतोय आणि मला पूर्ण खात्री आहे की महायुतीच्या उमेदवारांना फार मोठं मताधिक्य मिळेल.
ठीक आहे, तुम्ही सोबत राहा. आपल्यासोबत ना Uday Samant आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते माजी आमदार Sachin Ahir सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन भाऊ, आत्ताच मंत्री Uday Samant आपल्यासोबत होते, ते ग्रामीण भागामध्ये तिथे फिरतायत. त्यांचं म्हणणं आहे की तिथे बूथ सुद्धा लागलेले नाही आहेत, जवळजवळ एक पंच्याहत्तर किलोमीटरच्या रेडियसमध्ये तिथे महाविकास आघाडीचे साधे बूथ पण लागलेले नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. अशी परिस्थिती आहे का? तुमचा काय रिडिंग आहे, तुमच्याकडे काय फीडबॅक आहे?
मी पुणे जिल्ह्यात आहे, पण मला त्याच्याबद्दल सांगता येणार नाही. पण आमचे बूथ हे मतदारांच्या हृदयामध्ये गेलेले आहेत आणि अनेक अनेक अनेकांचे जे बूथ आहेत त्या बूथमध्ये काय चमत्कार होईल ते निवडणुकीच्या निकालानंतर समजेल.
हां. <laughs> हां.
आणि विशेषतः संगमेश्वर असेल, Ratnagiri असेल किंवा कोकण पट्ट्यामध्ये पण तिकडे गावागावामध्ये शिवसेना हे कोणी अमान्य करूच शकत नाही.
हं. हं.
बूथ असो नसो मला माहित नाही, त्याची अधिकची माहिती उदयजी त्यांनी दिलेली आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की गावागावामधला आमचा जो नेटवर्क आहे किंबहुना जे लोकांशी जो आमचा रेग्युलर जे संपर्क आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की बाबा काय विनायक राऊतजींचं काम कार्य जे आहे ते लोकांसमोर आहेत आणि ज्या पद्धतीने जो प्रचार आणि याला जो प्रतिसाद मिळालेला त्यावेळी त्यामुळे आम्हाला निश्चितपणे ही खात्री आहे की विजय हा आमचा झाल्याशिवाय राहणार नाही.
सचिन भाऊ, तुम्ही आहातच, कारण तुम्ही प्रवासात आहात, तुमचं उगाच नेटवर्क जाण्यासाठी तुम्हाला हा प्रश्न विचारून घेतो मी. काय बऱ्याच ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना, मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशी काही ठिकाणी लढत होते. कोकणात मात्र ही होत नाहीये. कोकणातल्या दोन्ही जागा तुम्ही लढवताय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं, तिथे मात्र तुमच्या समोर शिवसेनेचा धनुष्यबाण तिथे नाहीये. तुम्ही याला ऑपॉर्च्युनिटी म्हणून बघता की तिथे पुन्हा एकदा, कारण तुमच्याकडनंच पक्षाकडनं आरोप करण्यात आला होता एकेकाळी की शिंदेच्या शिवसेनेला तिथे कोकणात अजिबात जागा मिळालेली नाहीये किंवा तिथनं शिवसेनेचा धनुष्यबाण नाहीसा झालेला आहे. आता तुम्ही तिथे पक्ष प्रसारासाठी शिवसेनेसाठी कोकण खूप महत्त्वाचा राहिलेला आहे. तुम्ही ऑपॉर्च्युनिटी म्हणून बघता, संधी म्हणून बघता?
ते कोकण आणि मुंबई ह्या दोन्ही ठिकाणी जर तुम्ही बघितलं असेल तर कोकणात बीजेपी म्हणून आहेत, ऍडव्हान्टेज आहेत किंवा नाही, पण आम्हाला स्पष्टपणे म्हणायचं की जिकडे जिकडे धनुष्यबाण चिन्ह पण आहे, जसं म्हणजे मावळला आहे उदाहरण, कारण मावळचं मी यासाठी सांगतो कारण Raigad च्या पट्ट्यामध्ये खाली आम्हाला आहेत, मुंबईमध्ये पण आहेत.
हम्म. हम्म.
तर उलटा आम्हाला तिकडे अजून सोपस्कर होईल, कारण ज्या पद्धतीने हा चिन्ह पळून घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे किंवा ज्या पद्धतीने या सर्व घटनाक्रम झाले त्यामुळे लोकांमधला जो रोष आहे त्याचा फायदा आम्हाला नक्की मिळेल.
हम्म.
आता राहिला तिकडे पारंपरिक धनुष्यबाण नसल्यामुळे लोकांच्या मनामध्ये हा संभ्रम आहे की बुवा इकडे आपण का ते लढू शकले नाहीत, का त्यांना उमेदवारी मिळाली नाही. आणि मग जो मूळ जो शिवसैनिक आहे, जो मूळ मतदार आहे, तो निश्चितपणे आमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. ठीक आहे सचिन भाऊ, धन्यवाद. तुमच्या तुमच्याकडे आम्ही परत येत राहू या मुद्द्यांची चर्चा करण्यासाठी. कोकणातला मुद्दा आपण बघत होतो की Uday Samant यांचा दावा तिथे. Uday Samant आपल्यासोबत अजून आहेत का लाईनवरती? आपण Uday Samant, तुम्ही ऐकलं Sachin Ahir काय म्हणाले?
हो हो हो.
तुमच्याकडे शेवटचा प्रश्न घेऊन होतो की त्यांचं म्हणणं आहे की आमचा बूथ जरी लागला नसला तरी आमचा बूथ हा मनामनात आहे, लोकांच्या हृदयात आहे आणि कोकणचं की मतदार त्यांच्याकडे हा
सर, एक थोडीशी महत्वाची घडामोड आत्ता आपण चर्चा करतोय त्याच संदर्भातली आहे, ती म्हणजे Uday Samant यांचे बंधू Kiran Samant हे not reachable आहेत. सकाळपासून Kiran Samant हे not reachable आहेत, त्यामुळे शिवसेनेचे कार्यकर्ते मात्र संभ्रमावस्थेत आहेत. Kiran Samant यांचा फोन not reachable आहे सकाळपासून.
कार्यकर्ते म्हणजे आपण बोलतोय म्हणजे अर्थात बरं आपल्यासोबत Uday Samant आहेत आपल्यासोबत, तेही रिचे ते ते रिचेबल आहेत किमान फोनवरती आपल्याला.
तर सर
ही आता तुम्ही म्हणाल की हा खूप सुतावरून स्वर्ग गाठण्यासारखं तुम्हाला वाटेल, पण अशा वेळेस इतक्या क्रुशियल दिवशी त्यांचं कार्यकर्त्यांच्यासाठी संपर्काबाहेर असणं याचे वेगवेगळे अर्थ काढले जाऊ शकतात. अर्थात आम्ही पूर्ण इलेक्शनभर वेगवेगळ्या स्टेटमेंट्स येताना बघितल्यात. तर तुमच्याकडे आहे कल्पना ते का not reachable आहेत उदय सामंतजी?
नाही, मला मला एक याच्यामध्ये एक स्पष्ट असं सांगायचं आहे की not reachable आहे म्हणजे माणूस वेगळंच काहीतरी करतो अशी जी काय भावना निर्माण झालेली आहे विशेषतः मीडियाची.
हां, म्हणजे काय ना, मी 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 थोडं म्हणजे हा गमतीचा भाग म्हणून नका, कारण महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा कुठल्याही नेत्याचे फोन not reachable होता ना, त्याच्यानंतर जे काय ऐकायला मिळतं ते खूप भयंकर असतं आणि राजकारणात भूकंप घडवणार असतं.
नाही, मी सांगतो ना, मी आता आता नाही मी सांगतो ना, नाही पण ऐका ना, नाही नाही तेच सांगतो, महाराष्ट्रामध्ये कुठच्याही नेत्याचा फोन not reachable झाल्यानंतर काही भयानक घडत असेल पण इथे काही घडणार नाही.
<laughs>
माझ्याकडे ग्रामीण भाग आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की मी मगाशी देखील काही ठिकाणी विनंती केली की शेवटी एक कुटुंब आणि राजकारण हे आपण देखील सगळ्यांनी बाजूला ठेवलं पाहिजे. ठीक आहे, प्रत्येकात समज गैरसमज काय झाले असतील, आम्ही कुटुंब सक्षम आहोत त्याचे मार्ग काढण्यासाठी, पण एखादी व्यक्ती not reachable झाल्यानंतर तो वेगळंच काहीतरी करतो ही भावना निर्माण करणं हे पण लोकशाहीमध्ये एक आक्षेप घेतल्यासारखं आहे.
ठीक आहे,
कोणी काय नाही, सगळं व्यवस्थित चालू आहे. मी तुम्हाला सांगितलं की मी ज्यावेळी आता मतदान करून Ratnagiri मध्ये पोहोचलो त्या बावीस किलोमीटरच्या पॅचमध्ये महाविकास आघाडीचा जर बूथ, आणि सचिन भाऊ माझे मित्र आहेत चांगले, ते असं म्हणले की हृदयात त्यांचा बूथ आहे, तो असावाच, माझं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही, परंतु बूथ लागल्यामुळं स्ट्रेंथ कळते पक्षाची काय आहे ती, कार्यकर्त्यांची स्ट्रेंथ कळते, पोलिंग एजंट किती आहेत हे जर तुम्ही आता तो तर सर्वे तुम्हाला ताबडतोब मिळू शकतो गुगलवर गेल्यानंतर.
बरं बरं हम्म
आज Ratnagiri सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बूथवर पोलिंग एजंट महाविकास आघाडीचे तीस ते पस्तीस ठिकाणी नाही आहेत, याचं काय समजायचं?
हम्म बरं. अरे सचिन भाऊ, आपण कदाचित आपल्यासोबत अजून आहेत सचिन भाऊ, त्यांनाही त्याच्याबद्दल बोलायचं आहे. सचिन भाऊ, सचिन भाऊ तुम्ही आहात सोबत?
हो आहे आहे. नाही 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 हे मी आता अधिकची माहिती घेतली कारण मी त्या फील्डवर नसल्यामुळे असं काहीच नाही.
हां.
जे उदयजी जे म्हणतायत त्याला काही तथ्य नाहीये. बूथ आहेत काय काय ठिकाणी, आता ते कुठच्या रोडने चालले त्याच्यात आम्हाला सांगता येत नाही, मेन रोडच्या आत पण देखील गावागावामध्ये. परंतु आमचा अनुभव खूप जुना अनुभव फार वाईट आहे की ज्यावेळी लोक not reachable होतात त्यावेळी काहीतरी मोठी घटना घडते हे नक्की आहे आणि अनुभव आहे. म्हणजे माझ्यासारख्याला तर मोठा अनुभव आहे, उदयजींना पण
<laughs>
पुढच्या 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 आठ दिवसामध्ये सचिन भाऊ अहिर देखील पुढच्या आठ दिवसा पुढच्या आठ दिवसामध्ये सचिन भाऊ अहिर देखील not reachable असणार आहेत, लिहून ठेवा.
मोठा अनुभव आहे. म्हणून तसं घडू नये, तसं घडू नये.
सचिन भाऊ हा खूप
आणि आणि प्लीज आठ आठ दिवसानंतर परत आपण एकमेकांशी बोलू, त्यावेळी फोनवरती राहू.
सचिन सचिन सचिन
उदय Uday Samant Uday Samant हा तुमचा राजकीय स्टेटमेंट म्हणायचा की हा हा संकेत म्हणायचा?
ठीक आहे.
सचिन भाऊ, सचिन सचिन भाऊ, तुमच्या
नाही नाही मला असं वाटतं आपण निवडणुकीवर येऊ, निवडणुकीवरती येऊ. कसं आहे की प्रचाराची जी प्रचाराची run रणधुमाळी झालेली आहे.
<laughs> ते म्हणतात की तुमचा तुमचा फोन आठ दिवसानंतर not reachable असेल. हं.
आता जसं त्यांनी, मी आता त्याच्यात जास्त बोलू इच्छित नाही, परंतु एक गोष्ट नक्की आहे की तिकडे मतदारांपर्यंत पोहोचण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. प्रचाराची यंत्रणा चांगली सर्व झालेली आहे, सर्व झालेली आहे. बूथ असो नसो तरी देखील जो इन्फ्रास्ट्रक्चर जो लोकांपर्यंत जाण्यासाठी जो आपण क्रिएट करायला पाहिजे ते पूर्ण गेल्यानंतर एकाच पुढे पाठी कुठेतरी जरी झाला असेल, जे वस्तुस्थितीला धरून नाहीये, तर मला असं वाटत नाही त्यात जाण्याचे. पण मी जे पूर्ण राज्यभरामध्ये बघतोय, म्हणजे इकडेही कोकणात आहेत किंवा मी आता पुण्यामध्ये पण आहे, की लोकांचा उत्साह आहे, मतदान आहे, पण तो फार मोठ्या प्रमाणावरती लोकांना पुढे येताना जो यायला पाहिजे त्यासाठी मला असं वाटतं सर्वच समाजातले आणि विशेषतः राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेण्याचा गरज आहे. कारण ऍव्हरेज जे मतदान आहे ते कमी होतं कामा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सचिन भाऊ, धन्यवाद. आपल्याला इथे शेवटच्या जाताना एक क्लोजिंग कमेंट्स मला घ्यायच्या.
Thank you, thank you.